अकरा वाजून गेलो तरी नाही अजून कामाला काहीच टाईम झाला का नाही काही रोज द्यायचं अकरा वाजून वाट पाहून मी कधी अजून काय झालं पाहिले दुखते मग अजून का पाय काय झालं पाहायला पडलं दुसऱ्या पुढं अगं पण मग मला नाही म्हण सांगायचं तर मी दुसरी बाई पाहिली असते ना मग जो फोन लागत फोन लावला होता हां हे दुखतो माझं फोन मग ती एक चूळणार आहे बाई माती तर चालते का फोन आहे तिकडं आमची गल्लीला आहे हो का हां चालेल पण चालतं आहे अणक लागते त्यांना पाठवून देऊ काकडून हां मग मला धरण धरून सांगतो काय दुख होतं का नाही ना ते ना बरं नेलं नाही टाकायला का मग हां अगं ते बा बरं आहे ना एवढा भारी पाय चुळी तो तो ना पाच मिनटात असे काही दुबार असेल लगेच हा काय मग आधी काम बुडाल काय मग काम झालं असतं मग आंब्या मारे ना मारे काही तिथे ना असं पाच मिनिट पाय मोफा करून देणार पाय मोफा केली शिरवडत असतो हां आमचं काही दुखलं ना हात पाय मोवाटा ना

गिराय असं ना तब्येत जरा जास्त जे म्हणजे माणूस आहे का बाई गिरायक कळत तुम्हाला गिरायक म्हणजे माहिती ना मॉडेल आहे मॉडेल मॉडेल काय करायचं एवढं कळ ना काय थोडा टाइम लागेल कळ घरी जाऊ काही मग रडतच राहील ना घरी सुद्धा मग माय घरी बसते काय झालं

मला दोन पैसे मिळतील माझी अरे भाऊ आता ती मला पुरत नाही चोळायला तुला कुठे देऊ काय पैसे असं तिथे येतच माणसंच काम राहते डबल माणसं का, नाही कामच नाही नाही लागला डबल माणूस तर मी येतो मग लय पेशन आवड असलं ना लय जागत आहे रडत आहे आवड तेव्हा तुला फोन कर बोलून घे बरोबर कर लागायला असं चल ना येईल ना मी हात धरायचे पाय धरायचे नाही करायला येईल ना हात धरायला करायला मदत करायला बरं मी जाऊ काय करू म्हणतो वाट पाहत तू आता काय कुठे जाऊ नको नाही जातो केला चोळीतो खाला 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 पाहायला मोकळच करतो बरोबर तू कोण आलो का मी चोळ तुला नाईन टी पाहिजेत तुझ्याबरोबर चार पैसे उकळी तो, तो, तो खारा, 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 खारा। बर आपले काम जाऊ बरं का नाही ये मी ये मी फोन करील ना हाँ, हाँ, ये, गे हा जाऊ का हा गिरायचे आतल्या आठ मला बोल चालेल ठीक आहे याला आता चार पाचच्याला लुटील त्या बाईला नाही विचित्र बाब्या काय बा याचीच मालिश करतो चावटदांद्यांनी वाढल्या ना मालिश माणसाची करायला काय होतं पण याला चावट या

तर काय करायला गेली तू कपडे वाट टाक गेले होते पाय घसरले माझे काय घालेल होत पायात चप्पल कोणते पूर्वी अशा चपला घाली जाऊ नको आता परत अशा चपला घालू घालून ये ना लय पूर्वी चे लय बायचे खोबे उकाडले खोब्यातच राहिले नाही काय या चपला घातले काय नकली हा चोळ बाबरा तुम्हाला काय करायचं मला काय करायचं मला मला काय घेणार नाही पैसे घेतात ना तुम्ही मला पाचशे रुपये मला काय पैसे नाही तिचं नवरा घर नाही दोनशे रुपया अहो मला कामा काय कस लागत का नाही तब्येत पाहून करायचो मला का आपली भाजी तब्येत तब्येत हो तस नाही म्हणत माई मला काय तुम्हाला तिला अंगावर घ्यायचंय अंगावर नाही घ्यायचं माझा तो पाय आहे डाबायचाय आहे या काय धरू लागतं ना माझं पा तुम्हाला म्हणलं नाडू करायचं

डॉक्टर तुम्ही सांगायचं तुच सांग दाबो कस तुम्ही तोच सांगरा तुम्ही लावल्या म्हणजे पेंडीत मला हात घालून मधी चोळावं लागेल जाईल ती वर करवाय ना तुम्हाला काय वाटतं घ्या ना तेवढी होती ना, ना, ना।, ना, ना।, ना ती

पण पाय कालच आणायचं मला काय माहितीये मी सारखा बाईचा पाय पाहिला मोगरे आणि का नवरा काय करतोय ठोकीतो फक्त म्हणजे काय ठोकी ठोकित काय काय पण काय पण म्हणजे हो मारितो तुम्हाला कळत नाही का डॉक्टर असं आहे काय मारित मारित पायची काय गरज नाही तो ठोकू दे हा का अगं पाय नसला तरी तो टोकेचा पायवर करायची गरज आहे पाय वर करायची गरज नाही तुला आता बारकी झाला थांब बाई उद्या ना का मला क्लिअर झालं पाहिजे असं करा उद्याला क्लियर करतो अगं हळू दुखते अगं धरून आणली मॅ एक आणली मी अरे कळकारी बाबुरा पर्यंत आणली मी काय नाही बोटामध्ये थांब थांब थोडं राहील थोडं थोडा पाय आपट असं आपट हा बरोबर आता कसं वाटेल लेबर वाटेल त्यांच्या हातात दोन एक धन्यवाद हो आता काय तयार जाऊ नये ना थोडस तेल लाव गरम करू ना, आर, ना ना हा काहीच करू नको नाही रात्री तोरावर ठोकून नको देऊ निस्ता लागला रातोटा तर माझव आज दिवसांना काय करायचं मी काल नाही ठोकेल बेकिनावर काय मानणार नाही ना नाही त्यांना फोन करून सांगते का तुमची बायको चोळा बाबा राहिली म्हणून आपण तिसरा वर माल बोला ना कस काय तुम्ही कस काय बायको नेऊन घातली तिला चालत येत होत तुम्ही नेवा की नाही त्यांच्यापर्यंत सांगते फोन करून तुम्हाला बाबाकडे राहते म्हणून मी राहते बरोबर मग बाई म्हणजे रात्री चोळून देतील सकाळी देतील उद्या आणून सोडा मग उद्या आणून सोडतो हॅलो ऐक ना मी दवाखान आली तर पायी चोळायला डॉक्टर मला चालतंय ना डॉक्टर बाई इथंच थांब थांबू का मग बरोबर ते म्हणा रात्री चोळायचे रात्री चोळायचं अजून पाय त्याचे तीन डोस आहेत पाय चोळायचे हा सकाळी पण रात्री सकाळी रात्री दुपारी आता दोन झाले एक राहिला रात्रीचं मेन राहिला आता हा मेन राहिला रात्रीचं डॉक्टर राहू का मग तेवढं चोळला का मग संपला विषय म्हणा मन पण तेवढं चोळा की झालं मग उद्या मी किलो होईल वावरत जायला मग तुम्हाला ठोकायला काम येईल म्हणा हा बरोबर ठोकायला म्हणजे मायला तर तिचं नाव तुझा जर पाय दोघ लागत नाही नाही ना म्हणले का मग तेवढं सोडू ना बर रात्री चोळा दुसऱ्या सकाळी सोळा आणि मग तुला घरी जाईल सोडते घरी सोड घरी काही काम नाही आता मी जाणार आहे मी काय राहणार नाही तुम्ही लई त्रास देऊ नका हळूहळू सोळा तुला हा ना लई तकलीफ नाका देऊ जरा सवय नाही ना तिला जाऊ का मग मी हा सोळा थांबून थांबून बरं चालेल तिला जशी कळणं नाजू तशी तिला तिला जशी हां असं थांबू काय मग बरं जाऊ का मग पाय जाऊ का या मग सकाळी झालं बघ तिचा पाय नाही बसतात कडे मग थांब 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 घाबर हळूवर का ya ya eh ya ni no kama